नमस्कार, मी ताई लक्ष्मण सानप. माझं सासरनेम गाव, माहेर वडझिरं. मी गाणं बोलते आता. सईबाईचं गाणं आहे मांडवाच्या दारी. पारंपरिक गाणी आहे. माझं गाणं जर तुम्हाला आवडलं, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब पण करा. वर बाप झाले ग सईबाई ग बाई, यमुबाई तुझे भाऊ बाई भाऊ ग भाऊ बाई भाऊ, भरिले मळवट ग सईबाई ग बाई, वर तांदूळ ग लावू बाई लावू ग लावू बाई लावू, वर तांदूळ ग लावू बाई लावू ग लावू बाई लावू, वर बाप झाले ग सईबाई ग बाई, यमुबाई तुझे बाचे बाई बाचे ग बाचे बाई बाचे, भरिले मळवट ग सईबाई ग बाई, वर तांदळाचे ठसे बाई ठसे ग ठसे बाई ठसे, वर तांदळाच्या ठसे बाई ठसे ग ठसे बाई ठसे, गातील मंडप ग सईबाई ग बाई, याला खांब खांबी मोती बाई मोती ग मोती बाई मोती, वर बाप झाले ग सईबाई ग बाई, यमुबाई तुझा पती तुझा पती ग पती तुझा पती, यमुबाई तुझा पती तुझा पती ग पती तुझा पती, कापडी मांडाव ग सईबाई ग बाई, याला खांब खांबी लाया बाई लाया ग लाया बाई लाया, वर बाप झाले ग सईबाई ग बाई, यमुबाई तुझे बाया तुझे बाया ग बाया तुझा बाया, यमुबाई तुझा बाया तुझा बाया ग बाया तुझा बाया, कापडी मंडप ग सईबाई ग बाई, याला खांब खांबी मोरा बाई मोरा ग मोरा बाई मोरा, वर बाप झाले ग सईबाई ग बाई, यमुबाई तुझ्या धीरा तुझे धीरा ग धीरा तुझे धीरा, यमुबाई तुझ्या धीरा तुझे धीरा ग धीरा तुझे धीरा, किती नवल करू ग सईबाई ग बाई, नवाचे नऊ लाख नऊ लाख ग लाख नऊ.
लाख माझ्याशी नाचे ग सईबाई गबाई. भाऊ माझे वर बाप वर बाप ग बाप वर बाप. भाऊ माझे वर बाप वर बाप ग बाप वर बाप. किती नवल करू ग सईबाई गबाई. नवाच्या नऊलाया नऊलाया गलाया नऊलाया. माझ्याशी नाचे ग सईबाई गबाई. भाऊ जयावर मायावर माया गयावर माया. भाऊ जयावर मायावर माया गया मायावर माया. झाल्यावर माई ग सईबाई गबाई. तुझा वयाचा वखता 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 वखता. फिट तिला पांग ग सईबाई गबाई. बाबा बाईच्या देखता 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 देखता. नाना नानीच्या देखता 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 देखता. अस्तुरी दान देता ग सईबाई गबाई. अंगाचा होत काप होत काप ग काप होत काप. यमुबाई माझ्या ग सईबाई गबाई. पाठीमाग तुझा बाप तुझा बाप ग बाप तुझा बाप. पाठीमाग तुझा बाप तुझा बाप ग बाप तुझा बाप. अस्तुरी दान देता ग सईबाई गबाई. अंगाची झाली लाई झाली लाई ग लाई झाली लाई. यमुबाई माझ्या ग सईबाई गबाई. पाठीमाग तुझी आई तुझी आई ग आई तुझी आई. पाठीमाग तुझी आई तुझी आई ग आई तुझी आई. धन्यवाद.